विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व युगपुरुषांच्या विचारांना कोटी कोटी अभिवादन. आज दौंड पोलीस स्टेशनला सर्व पक्ष संघटनांच्या वतीनं या ठिकाणी तीव्र जाहीर निषेध करण्यासाठी आणि महामहिम राष्ट्रपती यांच्याकडे निवेदन सादर देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. खरं तर कालचा प्रकार निंदनीय आहे. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई साहेब यांच्या दिशेनं ज्या सडक्या प्रवृत्तीच्या वकिलानं त्याच्या वयाचा विचार त्यानं न करता भारतीय लोकशाही आणि संविधान याचा अवमान करून तमाम भारतीयांना एक वेगळं आव्हान दिलं, त्यामुळं त्याच्या पाठीमागं फार मोठी शक्ती आहे हे लगेच ओघानेच येतं. म्हणून त्या शक्तीचा आणि त्या व्यक्तीचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो आणि त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करून ताबडतोब कारवाई करावी आणि भारतीय संविधानाचा अवमान करणाऱ्यांना यापुढे काळात कोणीही माफ करणार नाही. म्हणून मी असं आवाहन करतो की SC, ST, NT, OBC, VJNT, minority या सगळ्यांनी बहुजनांनी एकत्र येऊन या भारत देशाचे संविधान वाचवण्यासाठी आणि स्वतःला कटिबद्ध करण्यासाठी एकत्र यावं. जय भीम, नमो बुद्धाय.
भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काल उच्च न्यायालयामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये काल ज्या पद्धतीनं या भारतीय संविधानाच्या सर्वोच्च स्थानी असलेले या भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावरती काल भ्याड प्रकारचा हल्ला एका मनुवादी विचाराच्या वकिलानं या ठिकाणी बूट काढून फेकण्याचा प्रयत्न केला. अशा या मनुवादी विचाराच्या, या सनातनी विचाराच्या या वकिलाचा सर्वप्रथम या ठिकाणी आम्ही निषेध करतो. आणि या तीव्र गोष्टीचा जो वकील आहे हा वकील खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी जी घोषणा देतो की सनातनी धर्माचा अपमान झालेला आहे आणि या ठिकाणी भारतीय घटनेचा किती वेळा अपमान झाला, परंतु या ठिकाणच्या वकिलांनी त्या ठिकाणी निषेध केलेला नाही. आणि म्हणून सर्वप्रथम या ठिकाणी आम्ही या ठिकाणी अशी मागणी करतो की त्या वकिलावरती तर आता सनद त्या ठिकाणी कॅन्सल त्याची झालेली आहे, त्याला त्या न्यायालयामधून कुठलाही काम करण्याचा अधिकार या ठिकाणी दिला नाही असं म्हणतात. परंतु खऱ्या अर्थानं जी न्यायव्यवस्था आहे या न्यायव्यवस्थेने आणि जनरल ऑफ ॲडव्होकेट यांनी या ठिकाणी त्या वकिलाला तात्काळ या ठिकाणी अटक करून त्याच्यावरती हा गुन्हा दाखल करावा, देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि त्याला त्या त्वरित या ठिकाणी त्याची शिक्षा अंमलामध्ये आणावी, तरच खऱ्या अर्थानं भारतीय लोकशाही जिवंत राहील. अन्यथा अशा मनुवादी लोकांच्या विचारामुळं ही काही होणार नाही. जरी गवई साहेबांनी मोठ्या मनाने सांगितलं असेल जनरल ॲडव्होकेटला की त्या माणसावरती कारवाई करू नका, परंतु हे समस्त भारतीयांना आम्हाला हे मान्य नाही की जो अपमान झालेला आहे भारतीय राज्यघटनेचा, जो न्यायाधीशाचा अपमान झालेला, हा देशाचा अपमान झालेला आहे, हा भारतीय भारत मातेचा अन्याय झालेला आहे आणि म्हणून त्याच्यावरती सर्व कलम या ठिकाणी लावून त्याच्यावरती कारवाई करावी अशी एक मुखाची मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत. जय भीम, जय भारत, जय संविधान.